जत शहर व तालुक्यातील कृषी दुकानदाराकडून बियाणांची जादा दराने विक्री, शेतकरी संघटनेने केली लेखी तक्रार. जत शहर व तालुक्यातील कृषी दुकानदाराकडून बियाणांची जादा दराने विक्री सुरू झाली असून शेतकरी संघटनेने जिल्हा कृषी अधिकारी व जत तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली असून जत शहर व तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणात दुकानातून बियाणे मिळतात. ती बियाणे मोठ्या प्रमाणात जादा दराने विक्री करण्याचा सपाटा दुकानदार लावलेले आहेत. तालुक्यातील कृषी सेवा केंद्रातून नियमापेक्षा जादा दराने मनमानी दर आकारून बियाण्यांची विक्री केली जात आहे. यातून दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक लयलूट केली जात आहे. याकडे आपल्या कार्यालयाचे दुर्लक्ष होत असल्याचे खत बियाणे विक्रेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. त्यामुळे आपल्या कार्यालयाकडून जत तालुक्यातील सर्व कृषी सेवा केंद्रांना अचानक भेटी द्याव्यात, तसेच सर्व कृषी सेवा केंद्र चालकांना योग्य त्या सूचना देऊन मनमानी दर आकारणाऱ्या दुकानदारावर योग्य ती कडक कारवाई करावी, अशी मागणी जत तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दुंडप्पा बिराजदार यांनी केली आहे. निवेदनात त्यांनी म्हटले आहे, जतमधील एक दुकान समृद्ध ॲग्रो या कृषी दुकानामध्ये ते स्वतः उडीद बियाणे घेण्यासाठी गेले होते. त्यांना अकराशे रुपये दर सांगण्यात आला. एवढा दर कसा असे विचारले असता परवडत असेल तर घ्या, अन्यथा आपल्या दुकानातून बियाणे मिळणार नाहीत अशी भाषा त्यांनी वापरली. शेतकऱ्यांना वापरली जाते. ही बाब तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांना फोनवरून कळविले असता त्यांनी तिथेच थांबण्यास सांगून तासाभराने कृषी विभागाचे श्री जायभाये व इतर दोन अधिकारी त्या ठिकाणी आले. त्यांनी या दुकानाची चौकशी केली. अशा पद्धतीने कृषी विभाग मनमानी दराने विक्री करणाऱ्या दुकानदारावर कारवाई करण्याऐवजी पाठीशी घालण्याचा प्रकार सुरू आहे. सर्व शेतकरी कृषी विभागाकडे तक्रार करू शकत नाहीत. त्यामुळे आपण सर्व जत तालुक्यातील कृषी दुकानाचे रजिस्टर नोंद व दरपत्रक याची तपासणी करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान जत तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित कृषी दुकानदाराला नोटीस दिली असल्याचे सांगून जत तालुक्यात सध्या कृषी दुकानाच्या मार्फत बियाण्यांची विक्री सुरू असून जर कोणी जादा दराने बियाणे विक्री करत असतील तर शेतकऱ्यांनी थेट तक्रार करावी, असे आवाहन जत तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.